तर बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे. मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. कुठली हो जोड ही?
कारतळा
कारथळ्याची का? हा. दाताला कसे ते?
दोन चार.
दोन दात चार दात. सौदा चालू का हिचा? हा. बघा मित्रांनो, कारथळ्याची ही दावण आहे पूर्ण इथली, बघू शकता ही. या जोडीचा एकीचा सौदा चालू आहे. दाताला दोन दात चार दात मध्ये वासर आहेत मित्रांनो. ही एक जोड आहे मित्रांनो, तिथलाच आहे, बघून घ्या. तर बघून घ्या पूर्ण दावण मित्रांनो, ते यांची ते एकाचीच आहे. बघून घ्या मित्रांनो, एकदम भारी मापाच्या जोड्या राहतात त्यांच्या दावणीला. हे काळा मांडा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. ह्याची ह्याची काय सांगायला लालची?
ह्याची एक नव्वद.
एक नव्वद. दाताला कसे ते?
सहा सहा हजार.
सहा सहा. हे कसे दाताला?
हे दोन चार.
किमतीला काय आहे ते?
हे दोन दहा.
दोन दहा.
हो.
याची काय म्हणाले?
ह्याची एक नव्वद.
एक नव्वद. दाताला कसे?
दाताला चार सहा.
चार सहा. हे
सांगा एक सत्तर.
दाताला दोन चार.
दोन चार.
हे जोड
हे दोन चार हजार सहा हजार.
चार हजार सहा हजार. किमतीचे काय आहे ते?
एक पंधरा.
एक पंधरा. हे बसल्याला काय आहे?
ह्याची साठ हजार.
आदत आहे का?
आजच
तर आदत मित्रांनो साठ हजार किमतीचा. आणि हे सिंगल काय याची तांबडे?
हे किती सांगायला सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस. दाताला कसं आहे?
आजच.
आदत म्हणजे पूर्ण दावण कारथळ्याची.
हो.
आणि त्या काळ्याची काय सांगाल ते बघायला त्यांची?
त्याची सांगायला बघा एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी. दाती कशी आहेत ते?
सहा सहा हजार.
सहा सहा. समजा त्याचा सौदा चालू आहे. बरं. तर बघून या मित्रांनो, पूर्ण दावण कारथळ्याची या जोडीचा सौदा चालू बघायला मित्रांनो.
कुठले कारथळ्याचे आहेत का हो हे? तुम्ही का मालक? ते का? तर बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे. कारथळ्याची या जोडी चालू आहे सौदा. बघूत काय होते काय नाही. मित्रांनो, लाखाला मागायले, एक लाख पंच्याहत्तर हजार किंमत सांगितलेली.
एवढ्याला म्हणणार माणूस लाखाला मला काय बोलू? तुमच्या म्हणण्यानं तुमचे म्हणे सव्वा लाखाला का तुम्हाला त्या सव्वा लाखाच्या मध्ये भेटावं म्हणलं काही ठेवलंय का? ए एखादा
हाँ, कितना लो?
वन पहिले म्हणलो आपण ऐक नाही.
हम नहीं तो डबल नहीं बोलता। पसंद वैसा नहीं। पहला कितनों को पसंद, तुम पसंद है हमारे को, पहला कितनों को पसंद है, तुम पसंद है। हाँ हाँ, पहला पसंद नहीं है हमारे को, तुम पसंद है, तुम पसंद है, पहला पसंद नहीं।
दे तुम्हाला तिथं.
न करो जी, जितना करो जितना करो।
द्या द्या साडे म्हणून म्हणलं द्या.
बोला मी मध्ये त्या नाही बैल ना जो साल
नाही तर नाही जाऊ दे, पहिले मुहूर्ताला खाऊन खातो म्हणलं जाऊ दे आपल्या हातात द्या द्या.
बंद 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 बैल बंद.
द्या उगाच.
नाही नाही, मी एक बार एक बार साल से केलो मान म्हणून तुमच्या मनानं द्या म्हणा.
आमच्या देखत पहिले काम की बा आमच्या देखत पंचायतीमध्ये बांधले.
नव्वद त्यानं सकाळपासून म्हणजे मध्ये चालू नाही.
कसं त्याला बी मग खर्च आहे ते आपण बोलत
पसंद है मांगने तुम पहला पसंद है, तुम पसंद है, पहला पसंद है,
तर मित्रांनो, सौदा चालू होता, राहिला थोडा सौदा मित्रांनो, बघून घ्या.
तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू होता, थोड्यात राहिला मित्रांनो. वैभव विष्णू जाधव व्यापारी मित्रांनो यांची दावण आहे, हळी बाजारात राहते मित्रांनो. बघू शकता एकदम मोठ्या मोठ्या मापाच्या बैलजोडे, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. ढवळ्या कलरमध्ये, तोंडाला काळे आहेत मित्रांनो, एक जांभळा आहे थोडा तोंडाला आणि एक काळा आहे.
हे पंधरा रुपये नाही. नाही नाही नाही, सोड सोड सोड.
तर बघून घ्या मित्रांनो कशी जोडी कशी नाही ना. हाईटी तिला एकदम मोठ्या मापाची आहे. सहा आहेत का दादाला? चार चार आहे. बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे, चार चार दाताला आहेत, बघून घ्या. जशी तयारी कामाची असते तशी त्यानुसार किंमत राहते मित्रांनो या बाजारामध्ये.
नाव लिहून घेऊ नका आता.
हे बघा मित्रांनो, या दावणीला कशा क्वालिटीचे वासरे आहेत तर बघून घ्या. सध्या सोडू सोडू बघायलेत मित्रांनो. दोन दात बघा मित्रांनो, दोन दात वासरू.
तुम्हीच म्हणा, कसलं मिळ मागून मिळणार केवढ्या आम्हाला तर दिला.
ह्याची काय सांगायले बाय?
ह्याची एक पंचवीस सव्वा लाख.
हे इथून आहेत का आपले जोड?
सगळेच आहेत त्याकडं पासून, त्या गाड्यापासून याकडं पर्यंत चाळीस पंचेचाळीस बैल आहे.
लय मोठी दावण दिसायचं. चाळीस पंचेचाळीस.
इकून खायची तुम्हाला, आम्हाला तेवढ्याला कोणी दिलं नाही.
बघा मित्रांनो, या दावणीला चाळीस पंचेचाळीस बैल आहे. काय किंमत इथं थोडंफार बघून घेऊ, सांगितले आता मालकांनी. कसेत मामा हे दाताला? आदत आहे का? काय म्हणाल पाहिजे?
एक पंचेचाळीस पंचेचाळीस.
एक पंच्याऐंशी सांगितले. एक पंचेचाळीस. हे बी आपलीच आहे का? पूर्ण दावण आपली आहे. ह्याचे काय सांगायचे? सव्वा लाख. आदत मध्येत का? तर बघा मित्रांनो, ही पूर्ण दावण त्यांची, ती आदत मध्ये त्यांची सव्वा लाख सांगायचे. हे सिंगल आहे का मामा?
हे सिंगल आहे का?
हा एक.
हे एकटा आहे का?
हा हे एक
एकट्याचे काय म्हणाले पाहिजे?
त्याची बावन्न हजार.
बावन्न हजार का? आदत मध्ये का? हे बी एकटाच आहे. हे एकटे एकट्याचे काय सांगायले बाय?
हा ही एकाची पंचावन्न.
हे एकटे एकट्याचे काय सांगायले? ह्या एकाची पंचावन्न. हे दाताला कसं आहे?
दाताला दोन दात.
आणि ह्या दोन दाताचे काय सांगायले?
त्याचे पंच्याहत्तर सांगाले.
पंच्याहत्तर सांगायले. ही जोड आहे.
हा जोड आहे.
या जोडीचे काय म्हणाले बाय?
जोडी सव्वा लाख.
दाती कशी ते?
दाती ते सहा सात दात आहे दोन्ही बी.
सहा सहा. हे जाम हे जांभळे
जांभळे भांड्याचे सव्वा चार चार.
सव्वा. दाताला कसे? चार चार. कुठं दावण आहे बाय?
सगळ्याकडे पर्यंत.
कडेपर्यंत. हे कसे दाताला?
दाताला दोन दोन.
दोन दोन आहेत.
हा याचे पंच्याण्णव.
किमतीचे काय ते? पंच्याण्णव. हे
याचे एकवीस.
एकवीस. दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन.
आणि हे सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
सिंगलची काय म्हणाले?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला कसं आहे?
सहा दात.
साधा. ह्या जोडीचे
त्या जोडीचे सव्वा लाख.
सव्वा लाख. दाती कसे आलेले का?
हा आले ते दाताला.
हे सिंगल आहे का?
सिंगल आहे.
याची याची काय म्हणले?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. दाताला सहा.
दाताला सहा.
हे जोडी
त्या जोडीचे तीस, एक लाख तीस.
एक लाख तीस. दाताला कसे?
दाताला सहा सहा.
सहा सहा. ह्या जोडीचे आले दाताला.
हे आले
याची काय म्हणाले?
एक पंधरा.
एक पंधरा. हे सिंगल आहे का?
सिंगल आहे.
याची काय म्हणाले?
ह्याचे साठ हजार.
साठ हजार. आणि या या जोडीचे दाताला
सव्वा लाख. दाताला आलेले आहे ते.
आलेले आहेत का? आणि या जोडीचे कितीला दिले?
हे इकले. हम्म, एक लाख दहा हजारला दिले.
आलेले होते का दाताला?
हा दादाला आलेले. खट्ट पण इकडे तिकडे.
पूर्ण दावण आहे बाय आपली.
तिकडे तीन इकलेले आहेत.
तीन विकलेले आहेत का?
हे तीन बी आहेत इकलेले.
विकलेले आहेत का?
हा हा चाळीस हजारला दिला हे.
हे सिंगल होते का? हे कितीला विकला? दाताला कसा होता?
दाताला सहा.
आणि ही जोडी
ही जोडी दिली.
नंबर काय आहे?
Number Pradeep.
Mobile number.
Mobile.
शिंदगीचे आहेत का? जोड आहे का सिंगल सिंगल आहे? एक एक आहेत का जोड आहे ते?
आता हे दोन आहेत, आपलेच आहेत, पण अलग अलग जोड ह्याला म्हणणार.
नाही नाही. दाताला दोन्ही कसे ते?
एक चार दात आहे, एक आदत.
काळा आदत आहे का?
हां,
तांबडा चार दात आहे. तांबड्याची काय सांगितलं बाबा?
पन्नास
पन्नास. आणि काळ्याची बेचाळीस.
बेचाळीस.
तर बघा मित्रांनो, तांबडा पन्नास सांगायले, दाताला चार दात आहे आणि काळा बेचाळीस सांगायले, दाताला आदत आहे. आपलं गाव कोणतं येतं बाबा?
हिंदी
शिमली का? बरं, आपला नंबर पाठ आहे का तुमचा?
आहे.
बरं, आपला नाव नंबर काय?
एकोणनव्वद पंच्याहत्तर पन्नास त्रेपन्न.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पन्नास त्रेपन्न बत्तीस बत्तीस. तर बघून घ्या मित्रांनो, बाबाचे दोन गोर आहेत मित्रांनो. एक बसलेला चार दात आहे आणि ते आदत आहे. याची पन्नास सांगायले आणि त्याचे बेचाळीस सांगायले. व्यवहारात आल्यावर काही कमी रे. तर बघा मित्रांनो, एक काळे पंच्याऐंशी. तर बघून घ्या मित्रांनो, किमतीला पंच्याऐंशी सांगायले त्या काळ्याची.
दाताला कसे आहेत बाई?
हा दादा आहेत.
आदत वासर आहेत का?
हम्म.
बरं. बघा मित्रांनो, एक सारखा जोड आहे आदतमध्ये.
हा.
या गाव कोणतं येतं बाई आपलं?
मरोटी.
वरवटीचे आहेत का? बरं.
हम्म हम तुमची
अहमदपूर कशी.
जर का म्हणतो फोटो काढ. काय साहेब फोटो काढायचे.
किम युट्यूबला टाकता. किमतीला किती म्हणले बाया?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का? बरं. आपलं नाव नंबर काय बाय?
काय ते ज्ञान नाही आमच्या ते ज्ञान मोबाईल हम्म.
मोबाईल नंबर पाठ आहे का? नाही का? बरं.
तिकडे दोन आहेत आमच्या गावाले.
गाववाल्याचे आहेत का? बरं. हे बी आपलाच आहे का? बर बर बर.
फोटो कोण?
दाताला आलेलं का? कामाला की मला पूर्ण चालू. बाया माणसं सोडलं मारणार ना, खात्री राहील. काय काय सांगायला याची?
पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगितले का? अरे आपलं गाव कोणतं आहे?
संगीत.
बरं. आपला मोबाईल नंबर काय आहे?
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो सात त्रेसष्ट सत्तावन्न सत्तावन्न.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो सात त्रेसष्ट सत्तावन्न. ठीक आहे. तर मामाचा हे जोड आहे मित्र, सिंगल आहे मित्रांनो. दाताला जुळत आलेला आहे. किमतीला पन्नास हजार सांगायले, व्यवहारात आल्या काही कमी रे म्हणून जाईल. पंच्याण्णव सांगायले का? दाताला कशी तो हे?
दाताला चार चार आहे.
चार चार आहेत का? तर बघा मित्रांनो, दाताला चार चार आहेत, किमतीला पंच्याण्णव सांगायलेत. कामाला की मला पूर्ण ते कामाला पूर्ण चालू आहे.
हा कामाला पूर्ण चालू.
आम्हाला लावून घ्या, तुमच्या मनानं आऊत हाना.
कशाला?
गाव कोणतं येतो आपलं?
मरशे.
अहमदपूर कशी. बरं बरं. काय मारणार गिरणार बा काय बटा नाही आपल्या इथे?
बिलकुल बिलकुल, तुमच्या लेकराला मारले तर पहिलं वाट.
बिलकुल नाही का? बरं. तर मित्रांनो बघून या, समोरून शेत पाठीमागून दाखवतो. अहमदपूर जवळ गाव आहे मित्रांनो यांचं. किमतीला पंच्याण्णव सांगायले, दाताला चार चार दाते दोन्ही पण. व्यवहारात आला काही कमी रमी होईल. कामाला मारणार मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे. मालकाचा नाव नंबर देतो. आपला नाव नंबर काय सर?
या सत्त्याण्णव चौसष्ट छत्तीस सदुसष्ट.
सत्त्याण्णव चौसष्ट छत्तीस सदुसष्ट एकेचाळीस. ठीक. तर मित्रांनो यांचा नाव नंबर दिला आहे. चार चार जाती वासर आहेत. कोणाला जर घ्यायची असेल तर कॉल करा मित्रांनो. चांगले आहेत. अहमदपूर कशी गाव आहे मित्रांनो. कुठले हो सर गोरे?
गोरे येवती.
येवती. कुठं मुखेड येते का?
हा
आदत आहेत का?
अरे साहेब
लय लांब धावून ठोकायला उशीर आले काय?
आता आल्या होतं पंक्चर झालं कुठं ऑटो घालायला लागू चला टायर बी नका दुसरं.
हा. काय म्हणाल वयचे याचे काय सांगायले?
आओ एक पंचवीस.
एक पंचवीस. तर मित्रांनो बघून घ्या, गवळ्या कलरमध्ये ती एक लाख पंचवीस हजार सांगायले.
हा
आदतमध्ये वासरे चांगल्या क्वालिटीचे आहेत, बघून घ्या.
येवती
येवतीचे आहेत मित्रांनो, मुखेड जिल्हा, मुखेड तालुका, नांदेड जिल्ह्याचे आहेत मित्रांनो, बघून घ्या.
येऊ ए घेऊया.
चांगल्या करीचे टॉप क्वालिटीचे वासरे आहेत मित्रांनो आदतमध्ये. सव्वा लाख किमतीला सांगायले, व्यवहारात आलं काही कमी रमी होईल. मालकाचा नाव नंबर देतो मित्रांनो.
दिले काय सर्व ते बरं एकतीसला ठोकले काय?
त्याचा काटा थोडा
किंमत चिटकलेला होणार ना.
चिटकलेला.
एक पंचवीस हो. पंचवीस. होय होय हाय हो. टायर झालं पंक्चर, त्याचा डबल टायरच ना का?
तर बघा मित्रांनो, एक पंचवीस सांगायले आहेत, व्यवहारात आल्यावर कमी रमी आदतमध्ये मित्रांनो वासरं बघून घ्या. कुठले आहेत बाया?
हा येवती.
उजनीचे आहेत का तुम्ही?
म्हैस कुठं आहे? किती आणून बांधायची? येवती कुठं? येवती मुखेडपशी आहे नराशन महाराज.
आपला नाव नंबर काय मा?
हा
नाव नंबर तुमचा, नाव नंबर तुमचा.
मोबाईलचा. हा मोबाईलचा सांगा.
हां मोबाईलचा
एकोणनव्वद एकावन्न छप्पन झिरो सहा अठरा.
एकोणनव्वद एक्कावन्न छप्पन झिरो सहा अठरा. तर बघा मित्रांनो, आदतमधले वासरे आहेत, मुखेड तालुका नांदेड जिल्हा, युवतीचे किमतीला सव्वा लाख सांगायलेत. पूर्णतः कामाला चालू आहेत मित्रांनो, बघून घ्या.
व्हॉट्सअपला टाकते तर मग कुठे मग ते मला गिऱ्हाईक ऑनलाईन. फेसबुक ग्रुप जे आहे पाहिजे ऑनलाईन.
याची काय म्हणाली?
तुमची एक ऐंशी.
एक ऐंशी. तर बघू शकता मित्रांनो, ही पूर्ण दावण विष्णू जाधव गाडीचे व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांची ही दावण. हे कसे आहेत दाताला? दाताला आले का? याची काय सांगायले? एक सात. पलीकडे तांबडे दाताला कसे?
एक सहा एक आठ.
एक सहा आणि एक आले. त्याची काय म्हणाले?
एक एकतीस.
एक तीस. तर अशा क्वालिटीचे बघू शकता मित्रांनो, यांच्या दावणीला जोड्या राहतात. आपले काय सोयरू पूर्ण आपले आहेत का?
हम्म.
पलीकडेचे काय सांगेल त्या आताची?
आपण
ही आहेत का आपले? हे दोनच आहेत.
हम्म.
कसे आहेत दाताला?
सहा सहा.
सहा सहा आहेत का? गाव आपलं कोणतं ते?
एवढी
बरं, कुठशी कुठे शिके ते?
देवणी
देवणी पशी का? बरं, काय सांगायला याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. तर सहा सहा दात.
तर बघून घ्या मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. किमतीला एक लाख पस्तीस हजार सांगितले. आपलं नाव नंबर काय सर? नाव नंबर आपला?
नाव
हां,
दिगंबर कोळेकर.
Mobile number?
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याऐंशी ब्याण्णव सोळा.
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याऐंशी ब्याण्णव सोळा. पलीकडे नाही का आपली ते?
ते होतं सहा.
सहा आहेत का? हे हे कसे दाताला?
ते बी चार सहा आहेत.
सहा सहा आहेत का हे बी? पलीकडे बसलेली
ते बी चार चार आहेत.
चार चार आहेत. ह्याची काय उभा टाकले सांगायले?
हो, पस्तीस.
ह्याची काय सांगायले म्हणून? पस्तीस. आणि त्याची?
त्यांचे तीस आहेत.
तीस. हे सहा बैल म्हणजे तीन जोड्या आपल्या आहेत आहे.
चारही आपले.
हो, हे चार. काय सांगितले पाहिजे?
पाच
पासष्ट हजार. दाताला कसा?
आधा
आदातमध्ये. गाव कोणतं आहे आपलं?
अंबानगर.
अंबड अहमदनगर.
अंबानगर.
कामाला गिमाला पेटवलेला. बरं, आपला नाव नंबर काय सर?
हा,
नाव नंबर आपला?
राजेश प्रल्हादराव पवार.
Mobile number?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात दोनशे शहाण्णव.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात दोनशे शहाण्णव.